तर सध्या दोन्ही संभाजी ब्रिगेड हे एकच होणार असल्याची माहिती मिळते. सध्या दोन संभाजी ब्रिगेड आहेत, एक म्हणजे प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली, दुसरी मनोज आखरेंच्या नेतृत्वाखाली. आता दोन संभाजी ब्रिगेड असल्यानं ताकद विखुरलेली राहते, त्यामुळे या दोन्ही संभाजी ब्रिगेड एक करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मध्यरात्री प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक हल्ला देखील झालेला होता. आता आपण बघतोय की दोन संभाजी ब्रिगेड एकत्र येऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
काय सांगाल की आता संभाजी ब्रिगेडच्या ह्या सगळ्या एकत्र येण्याच्या हालचाली खरंच सुरू आहेत का आणि त्या दृष्टीने काही पावलं टाकली जात आहेत का?
जय जिजाऊ. मागील 6 महिन्यापासनं मराठा सेवा संघ च्या माध्यमातून सौरभ खेडेकर आणि परिवाराने मराठा जोडो अभियान सुरू केलं होतं आणि जवळपास 35 जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यांमध्ये हा प्रवास झाला. त्या काळामध्येच अधिकृतरित्या संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेने त्याच्यात सक्रिय सहभाग घ्यायचा असा आम्ही निर्णय घेतला होता आणि त्या दृष्टीने ती प्रक्रिया सुरू झाली होती. त्यानंतर नुकतंच अकलूजला मराठा सेवा संघाचं अधिवेशन झालं. तर मराठा सेवा संघाच्या परिवाराच्या आतमध्ये जे काही 32 कक्ष आहेत त्यामध्ये संभाजी ब्रिगेड ही युवकांची संघटना आणि जिजाऊ ब्रिगेड ही महिलांची संघटना आणि मग वारकरी सहकार वगैरे अशा परिषदा आहेत, महात्मा फुले इतिहास संशोधक वगैरे असं. तर सगळ्या परिवारामध्ये ही चर्चा गेली 6 महिने सुरूच आहे. परंतु परवा दिवशी अक्कलकोटची दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर त्याला गती आलेली आहे. तर आता मागच्या रविवारी आम्ही सगळे एकत्र बसलो होतो आणि आपण एकत्र यायला पाहिजे याच्यावर सगळेजण ठाम येतात. आत्ताची परिस्थिती विचित्र आहे आणि एकूण इथला जो सांस्कृतिक संघर्ष आहे तो पुरोगामी आणि प्रतिगामी आहे. अशा काळामध्ये पुरोगामी संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचं वेगवेगळं असणं किंवा एक राजकीय आणि सामाजिक हे काही बरोबर नाही. आणि अनेक लोकांची इच्छा होती. तशीच मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेब, आता त्यांचंही वय 75 झालेले, तर त्यांच्या 75च्या वेळेसही अशी चर्चा झाली होती, पुण्यामध्ये तो कार्यक्रम झाला, परंतु असं काही कारण झालं नाही एकत्र दाखवण्याचं. त्यामुळं एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, पण अक्कलकोटच्या नंतर त्याचं गांभीर्य पण लक्षात आलेलं आहे आणि सगळ्या पुरोगामी ज्या संघटना आहेत ज्यांची विचारधारा शिवराय फुले शाहू आंबेडकरांची, त्यांचाही एक दबाव आहे आता की आपण एकत्र यायलाच पाहिजे.
समाजकारण आणि राजकारणावर याचा कितपत प्रभाव पडेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितच दोन शक्ती ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस ताकद वाढते आणि संभाजी ब्रिगेडचा जो दबदबा होता 2014 पर्यंत, म्हणजे मला अगदीच आवर्जून सांगायचं आहे की शिवसेना BJP ही सत्तेत येण्याची शक्यता होती, पण 2004ची गोष्ट सांगतोय मी, भांडारकर प्राच्यविद्या संस्थेवर ज्यावेळेस आम्ही कारवाई केली आणि जेम्स लेनचं पुस्तकाचा वाद हा बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या RR पाटलांनी ओळखला आणि छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंची त्यातनं केलेली बदनामी आणि त्यातनं त्यांनी जी भूमिका घेतली त्यातून 2004ला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली.
आणि त्यांनी ती निवडणूक लढली आणि त्याच्यात ती यशस्वी झाली. निश्चितच मी तुम्हाला सांगतो की दोन संघटना जरी वेगळ्या असल्या तरी त्यांची विचारधारा वेगळी नव्हती, त्यांचं काम वेगळं नव्हतं, परंतु ताकद निश्चित वाढेल आणि त्याचा समाजकारण राजकारणावर परिणाम होईल, निश्चित होईल.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय की दोन संभाजी ब्रिगेड नव्हे तर कोणत्या विचारांमध्ये आमचा फरक नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि लवकरच या दोन्ही संभाजी ब्रिगेड एकत्र येतील आणि याचा परिणाम हा आपल्याला संपूर्ण राजकारण आणि समाजकारणावर पाहायला मिळेल असं भविष्यात चित्र दिसू शकेल असं त्यांचं मत आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.